नाही, परंतु जरांगे पाटील पुढच्या वेळेस, पुढच्या टायमासाठी आंदोलन करणार आहे.
मनोज जरांगे पाटलांना आम्ही सगळेच जण हे आवाहन करत राहिलो की खरं म्हणजे मुंबईत येऊन अशा प्रकारे मुंबईची कोंडी करून प्रश्न सुटणार नाही. हा प्रश्न चर्चेतून सुटेल. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी काल जे म्हटलं, जे सगळेजण आम्ही वारंवार म्हणतो आहोत, कोणती मागणी व्यवहारात मान्य होऊ शकेल आणि कोणती मागणी आपण कितीही ठरवलं तरी मान्य होणार नाही. तर तुम्ही मोठ्या संख्येने आलात, मुंबई विस्कळीत कराल, पण मी ग्रामीण माणूस आहे, ग्रामीण म्हणीवर चालतो. ग्रामीण म्हण असं सांगते की ना इलाज को क्या इलाज, ना इलाज को कुछ इलाजच नाही. त्यामुळे जर सुप्रीम कोर्टाने असं म्हटलेलं आहे की कुणबी नोंद, not only Kunbi, कुठल्याही जातीची नोंद सापडल्याशिवाय आपल्याला दाखला देता येत आणि दाखला दिला तर तो पुढे व्हेरिफिकेशनमध्ये टिकत नाही. आपल्याला एवढंच समाधान हवं आहे का की त्याला दाखले तर मिळवा. आणि ज्यांच्या नोंदी सापडल्या अशा जवळजवळ 58 लाख मराठा समाजातल्या नागरिकांना कुणबी सर्टिफिकेट मिळालं आहे. कुणबी सर्टिफिकेट द्यायचं नाही असं कोणी म्हणत नाही आहे, पण निवृत्त न्यायाधीश शिंदेची कमिटी अपॉइंट केली, ते तर गेले 2 वर्ष यावरच काम करतायत. एक वेळेला हैदराबादला गेले, अनेक वेळा साताराला आले, हैदराबाद गॅझेट पाहतायत. त्यातून जेवढ्या नोंदी सापडत आहेत त्यांना दाखले मिळत आहेत. तर माझी मनोज जरांगे पाटलांना हात जोडून विनंती आहे की असं ज्या आंदोलनामध्ये सुप्रीम कोर्टाच्या निर्णयामुळे थोड्या मर्यादा आहेत, त्यात असं मुंबई विस्कळीत करण्यातून उलट आंदोलनाबद्दल टीका निर्माण होते. तो सर्वसामान्य मुंबईकर, त्याचा काय दोष आहे? त्याला संध्याकाळी ऑफिस सुटल्यानंतर घरी पोहोचायचं, मुलं वाट बघतायत, महिला आहेत. त्यामुळे स्वतः माननीय मुख्यमंत्री महोदय संपर्क ठेवून आहेत.
वेळ मर्यादा जर त्यांनी नाही ऐकली तर त्यांच्यावर कारवाई होणार?
नाही, हे काही मी सांगू शकत नाही. याचं कारण न्यायालयाने परवानगीच नाकारली. माननीय मुख्यमंत्री महोदयाने असं म्हटलं की बुवा ठीक आहे, एक दिवस त्यांना मुंबईमध्ये येऊन 5,000 संख्येने, मोठ्या संख्येने नाही, धरणं धरू द्यात, उपोषण करू द्यात, आंदोलन करू द्यात. त्यानंतर त्यांनी एक्सटेंड करायचं ठरवलं तर न्यायालय आणि मुख्यमंत्री महोदय ठरवतं.
दादा, पुनीत बालन यांनी डीजे मुक्त गणेशोत्सव साजरा केलाय आणि पारंपरिक वाद्यांना जास्त महत्व दिलंय, काय सांगाल?
नाही, मी 14 ते 19 कोल्हापूरचा पालकमंत्री असताना कोल्हापूर जिल्ह्यामध्ये 100% डॉल्बी मुक्त गणपती केला. त्याला विश्वास नांगरे पाटील आयजी होते, खूप दोघांनी ताकदीने ते केलं. खूप मंडळी नाराजी झाली, त्यामुळे राजकीय फटकाही खूप असतो. तर राजकीय स्वार्थासाठी आपण समाजाचं स्वास्थ्य किती भेटीस धरणार? त्यामुळे पुनीत बालन हे खूप चांगले इंडस्ट्रियलिस्ट आहेत. त्यामुळे त्यांना त्यांच्या व्यवसायाची भीती आहे किंवा अशी मंडळं आपल्या विरोधी केली तर काय, मंडळं जशी विरोधी जातील, म्हणजे समजावून सांगितलं जाणार आहे ना, जातील. प्रचंड मोठ्या प्रमाणावर ज्येष्ठ नागरिक, गरोदर महिला, लहान मुलं, मी आता नाव घेत नाही, म्हणतो एका शहरामध्ये काही दिवसापूर्वी डॉल्बी आणि लेझरने 100 जणांना, आणि 2 वर्षापूर्वी नाही, मी एक महिन्यापूर्वी सांगतो, तो कोणता प्रसंग होता मी सांगत, 100 जणांना ॲडमिट केलं. शहराची लोकसंख्या 18,000, पण डॉल्बी आणि लेझरने ॲडमिट केलं 100 जणांना, ते कशात बसतं? आणि मी पुनीत बालनचं खूप मनापासून अभिनंदन करेन. आणि याच्या परिणामांची काळजी न करता ते म्हणतायत ना की तुम्हाला पर्यायी मी भारतीय वाद्य देतो, ढोल ताशा देतो, नाशिकचा बाजा देतो. मी पण म्हणेन की मी पाच पन्नास हजार, पण डॉल्बी आणि त्यात एक नवीन काहीतरी एक प्रकार आला आहे की तो स्वस्त मिळतो, तो जास्त कारणाला त्रास होतो. काय म्हणतात?
Plasma, plasma.
वेगवेगळ्या कारणांनी यावेळेला लोकांमध्ये गणपतीचं दर्शन घेणं, वेगवेगळ्या कारणांनी लोकांनी यावेळेला प्रचंड गर्दीने पहिल्या दिवसापासूनच सार्वजनिक गणपतींचं दर्शन घेणं आणि मनाला एक समाधान मिळवणं चालू असल्यामुळे प्रशासनावर प्रचंड ताण आला आहे. ते त्यांच्या परीने करतायत प्रयत्न, पण शेवटी असा भाविक हा शिस्तही पाळतो, त्यामुळे सगळं काही सुखरूप पार पडलं. म्हणजे आज तिसराच दिवस आहे, अजून 8 दिवस जायचे आहेत. त्यामुळे दरवर्षी मीच नाही तर उद्या आमचे राष्ट्रीय अध्यक्ष जगत प्रकाश नड्डा येणार आहे. आज आणि उद्या 2 दिवस 1400 परदेशी विद्यार्थी जे वेगवेगळ्या कॉलेजमध्ये शिकतात ते ग्रुपने आज निम्मे आणि उद्या निम्मे सगळ्या सार्वजनिक गणपतींचं दर्शन घ्यायला आणि ही सगळी परंपरा समजून घ्यायला येत आहे. स्वतः देवेंजी 2 तारखेला येतात. असं रोज एका बाजूने VIPंचं येणं आणि सर्वसामान्य भाविकाचं येणं, त्यामुळे खूप कसरत.
आज तुम्ही देखील गणपती पाहण्याचं रिक्षामधून आलात.
रिक्षा सुद्धा कशी या गर्दीतून जाणार हा प्रश्न आहे. त्यामुळे चालतच जायला पाहिजे. थोड्या वेळाने बहुतेक मला गाड्या सोडल्या तर रिक्षाही सोडाव्या लागायचं असतं.
जरांगे पाटील आंदोलन करत आहेत. खरं तर मुंबईमध्ये.